हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
या आर्त किंकाळ्या तुमच्या मनाला पाझर फोडत नाही का? हा आवाज तुमचं हृदय पिळवटून टाकत नाही का? आज जर जिजाऊ असत्या तर? अरे काय चाललं आहे आपल्या पुरोगामी महाराष्ट्रात? आज आपल्या लेकीबाईंची अब्रू सुरक्षित नाही. आमच्या स्वराज्यामध्ये स्त्रीचा मान होता, सन्मान होता. मग ती कुठल्या जातीची असो किंवा धर्माची असो, स्त्रीला तिचा मान हा मिळालाच पाहिजे. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय, घरातली माय ह्यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकून बघितली तर त्याची गय केली जाणार नाही. ही आमची शिकवण सुमारे 400 वर्षांपूर्वी आम्ही शिवबांना दिली. आज आपल्या अवतीभोवती जे वादळ घोंगावत आहे ते आज ना उद्या तुमच्या माझ्या घराची चौकट ओलांडून आत शिरू शकते. आज ज्या घटना दूरच्या लेकीबाईंसोबत होत आहेत त्या देव न करो तुमच्या माझ्या लेकीबाईंसोबत सुद्धा घडू शकते. कायदा तर फक्त शिक्षा देऊ शकतो. स्त्रीचा मान आणि सन्मान हा प्रत्येक पुरुषावर झालेल्या संस्कारांवर अवलंबून असतो. म्हणून आज प्रत्येक स्त्रीने जिजाऊ बनले पाहिजे व आपल्या कुटुंबातील पुरुषांवर योग्य ते संस्कार केले पाहिजे. आपल्या मुलाबाळांना सक्षम केले पाहिजे. मुलींचे खेळ बदला, मुली आपोआप बदलतील, सक्षम होतील. सावित्रीच्या लेकी आम्ही, पदर जिजाऊ जगी येऊ दे. शिकवू आम्ही गनिमी कावा, डाव भ्रष्ट तो उधळू दे. संस्काराची घेऊन तलवार माय बहिणींना रक्षू दे. आज मी प्रणवी पवार एवढंच सांगू इच्छिते की जिजाऊ जर तुम्ही नसता तर नसते घडले शिवराय. जिजाऊ जर तुम्ही नसते तर नसते घडला शिवराय, नसता घडला शंभूच्या छावा. जिजाऊ जर तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. शेवटी तुमचे आमचे नाते काय? जय जिजाऊ, जय शिवराय. Thank you.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.